नमस्कार मित्रांनो, हा प्लॉट आपला फुले किमयाचा आहे. आज जवळजवळ 32 दिवस झाले याला. पिकाची ग्रोथ तर एकदम व्यवस्थित वाटते. आपण ही पहिल्यांदाच केलेलं आहे बेडवर टोकन पद्धतीनं, त्याच्यामुळे आपण काय उत्पन्न किती निघेल हे आत्ताच काही सांगू शकणार नाही, पण वाढ तर खूप चांगली आहे. याला आपण बघा नियोजन कसं केलं होतं, तर हे बेड पाडायच्या अगोदर हे 4 फुटी बेड आहे इथं, 3.5 फुटाची करावं म्हणत होतो, पण ते 4 फुटाची झाली आमच्याकडं. हे बेड पाडायच्या अगोदर ह्याच्यामध्ये बघा 2 पोते सिंगल सुपर फॉस्फेट आणि 1 पोतं DAP असं प्रति एकरी, आणि त्याच्यामध्ये 5 किलो गंधक मिक्स करून आम्ही अगोदर या मध्ये म्हणजे शेतामध्ये इकरलं होतं हाताने, जसं आपण युरिया फेकतो तसंच फेकलं होतं. आणि मग त्याच्यानंतर हे बेड पाडून घेतले आणि मग पाऊस पडल्यानंतर मग टोकन यंत्राच्या सहाय्यानं बेडच्या दोन्ही साईडनं टोकन करून घेतलं. बघा हे 2 एकरमध्ये आपल्याला फक्त 30 किलोची एकच बॅग लागली आहे. महाबीजचं फुले किमया म्हणजे KDS 753 याचं टोकन केलं आहे. एका ठिकाणी बियाची संख्या आहे 2 ते 3च आहेत, काही ठिकाणी 3 जास्ती आहेत आणि काही काही ठिकाणी 2-2 पडलेत, काही काही ठिकाणी 4 सुद्धा पडलेत, म्हणजे जिथं लहान बी असेल तिथं 4 पण पडलेत. आणि ह्याच्यामध्ये आपण उन्हाळ्यामध्ये शेणखत पण टाकला होता, त्याच्यामुळे याच्यात लई गवत वापलं होतं. मग हे गवताचं नियोजन कसं तर केलं आहे. याला शाकेत फवारलं होतं, पण शाकेतचा पण 100% काही रिझल्ट निघाला नाही. दुधाने थोडी मेलीच नाही, वरून मेल्याने केली आणि साईडनं फुटली पुन्हा. त्याच्यानंतर फवारणीमध्ये बघा ह्याला आपण एक टिगाटो फवारला होता, म्हणजे खोडाळीसाठी म्हणून, आणि एक आपली क्लोरोपायरिफॉस 1261 आपलं 1919 आणि एक बायोटा एक्स बायोविटा एक्स होतं, म्हणजे मायक्रोन्यूट्रन्स आणि बुरशीनाशक ह्याची फवारणी आपण याला घेतली होती. म्हणजे तसं 2 वेळेस फवारणी केली, एक खोडाळीसाठी म्हणून केलेली होती ती अगोदर. आता सध्या बघा 30-32 दिवसाची आहे आणि जरा यावर्षी आहे ना आळीचं प्रमाण थोडं दिसूच लागले, हिरवी चाळी आहे पण फवारूनसुद्धा नॉर्मल कुठंतरी दिसूच लागली आळी पण. ह्याच्यानंतरचे पण अपडेट मी तुम्हाला देत राहीन. बघू याचं उत्पन्न तेन कसं निघतं आता पहिल्यांदा केल्यामुळं.
पण सध्या तर पीक इतर शेजाऱ्याच्या पिकापेक्षा तर चांगलं आहे. आता सगळ्यांनी मोप नावं तर सगळेच ठेवायले तर की बाबा असं कुठं असतंय का, एवढं अंतर असतंय का सरीवर. आणि म्हणजे 2 एकरमध्ये 30च किलो बी पडलं ना, मग इकडे लोकावाला सवय येतात एकरीच 30 किलो बी टाकतात. मग त्याच्यामुळे जरा नावं तर ठेवायलेत. मग त्यांचे तोंड तवाच बंद होतील जेव्हा आपल्याला उत्पन्न निघेल. काय उत्पन्न निघाल्याशिवाय त्यांचे तोंड बंद होणार नाहीत. आणि जर आपल्याला चांगलं उत्पन्न निघालं तर मग पुन्हा ते बी लोक करतील असंच, कारण हे तर असं ठरलेलंच असते. कारण अगोदर कोण काही प्रयोग कराला की त्याला नाव तर ठेवतात, मग लोकांचा काही एवढा विचार नाही करायचा. बघू काय होते. परत इकडं आपली 1 एकर केळी पण आहे, केळीवरचा व्हिडिओ नंतर बनवतो. मित्रांनो, कशी आली सोयाबीन नक्की कमेंटमध्ये सांगा, शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. नवीन चॅनल आहे, अजून मी तेवढा काही एक्सपर्ट नाही, तुमचं या मदत पाहिजे, जरा सपोर्ट करा. धन्यवाद. राम राम.